थकूनच गेली शोधत शोधत.
तरी गिफ्ट भेटलं नाही.
माझे सर्व फ्रेंड्स म्हणतात की रात्री Santa येतो आणि गिफ्ट देऊन जातो, पण मी आज सकाळी उठले आणि सर्वीकडे शोधलं तर मला तर गिफ्टच भेटला नाही.
अगं भेटेल, त्यांनी कुठेतरी लपवलं असेल. आपण दिवसभरात शोधू.
ठीक आहे दीदी, मी तर खेळायला चालली. बाय.
ठीक आहे, बाय.
चला, थकून गेली जाते. हे काय मम्मी,
काय ग?
हे पप्पांच्या कामाचं आहे का ग?
असेल कदाचित.
ठीक आहे. दीदी इकडे ये. हे बघ, याच्यामधून आवाज येतो.
काय झालं?
याच्यात गिफ्ट नाही?
थांब, आपण चेक करू.
गिफ्ट
चल चल, मध्ये चल पटकन.
हे माझं
अगं मी काढलं मी.
नाही, माझं
ठीक आहे, मग मी हे घेईल.
नाही दीदी, हे माझं आहे तुझं.
चल आपण अनबॉक्स करू पटपट.
दीदी माझं
<laughs> सगळ्यात आधी कोणतं करायचं?
माझं नाही तुझं.
नाही, आधी माझं.
वाव, याचे स्टिकर किती भारी आहे.
वाव, इंग्लिश डिक्शनरी.
हे काय?
त्याच्यात ना सगळ्या वर्ड्सचं मिनिंग असतं.
म्हणजे माझं पण असेल.
हां, जे हार्ड वर्ड्स असतात ते. आणि ब्रश
वाव, ब्रश. वाव, दोन पेन.
आणि दोन पेन.
आता माझं कर दीदी. दीदी माझं तर खूप मोठं आहे.
काय असेल गेस कर.
मी तर चिठ्ठीमध्ये ते स्टेशनरी किट लिहिली होती.
मग खरंच Santa क्लॉसने दिलं असेल का?
काय माहिती. दीदी मला खरंच त्याने गिफ्ट दिलं.
<laughs> मग तुला काय खोटं वाटत होतं?
तर दीदी याला आपण अनबॉक्स करूया.
हा बघू चल काय काय देतं. हे माझं आणि
थांब दीदी.
छोटे छोटे वर्ड्स.
वाव, पेन्सिल कलर, ते पण double side. Crayons colour, water colour.
नाही, ऑइल पेस्टल.
ठीक आहे. आणि इरेजर. हे पाय टायर वालं माझ्या सर्व फ्रेंड्सकडे होतं.
हां, अरे वा, त्याला भेटून गेलं.
Painting box, sketch pens, pencil,
Pencil.
Glitters.
तीनच येते का?
जाऊ दे ना, भेटला तरी. आणि डायरी.
फक्त एवढंच?
आणि ड्रॉइंग बुक. अरे दीदी, शार्पनर तर दिसलंच नाही.
ते खूप छोटं आहे ना, क्यूटसा.
दीदी, चल पटकन रेडी होऊन जाऊ. आज स्कूलचं कार्निवल आहे, तिकडे पार्टी होणार आहे.
तिथं आपण डान्स पण करू आणि फूड स्टॉल्स पण आहे, खूप खाऊ आपण.
ये.
चल, मजा करायची आहे, पटपट आवरून घे.
हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही?
हाय फ्रेंड्स,
I hope तुम्ही सर्व मजेत असणार.
तर आज आमच्या स्कूलमध्ये क्रिसमस कार्निवल आहे
तर आम्ही तिकडे आज चाललोय.
आणि आम्ही आता एन्जॉय करू. चल,
बाय. अरे.
आता आम्ही कार्निवलच्या व्हेन्यूला पोहोचलो आणि बघा इथं किती गर्दी आहे. अजून ओपनिंग झाली नव्हती म्हणून रिबन लावलेलं होतं. मग आम्ही दुसऱ्या साईडून गेलो आतमध्ये. तिथं स्टॉल्सची तयारी चालू होती आणि अजून काहीच ओपन झालेलं नव्हतं. हे बघा, कृष्णा इथं आल्यापासून मस्ती करते आणि नाचते. ही बघा माझी बेस्ट फ्रेंड, आम्ही दोघी ना ज्युनियरपासून सोबत आहे. हिचं नाव अक्षदा आहे. मग नंतर आम्ही आतमध्ये गेलो स्कूलमध्ये आणि तिथं डेकोरेशन खूप मस्त केलं होतं. फोटोशूटसाठी सगळं डेकोरेशन केलं होतं, म्हणजे क्रिसमस ट्री बनवला होता, स्नोमॅन बनवला होता. हे जे पण डेकोरेशन आहे ना, ते सगळं मॅमने हाताने बनवलं होतं. हा आमचा फर्स्ट कार्निवल आहे जो स्कूलने आमच्यासाठी ऑर्गनाईज केला आहे.
दीदी, हे डेकोरेशन तर खूप मस्त आहे, मला पण खूप आवडलं. आणि एक तर Santa क्लॉस पण आहे, त्याने मला चॉकलेट पण दिली.
अरे वा कृष्णा.
डेकोरेशन बघितल्यानंतर आम्ही बाहेर गेलो आणि ऑलमोस्ट सगळे स्टॉल रेडी होते. तर आम्हाला खूप भूक लागली होती, म्हणून आम्ही सगळे स्टॉल एक्सप्लोअर केले आधी. आणि सगळ्या स्टॉलमध्ये जे पण फूड आयटम होते ना, ते 15 का 20 रुपीजला होते आणि जे चॉकलेट्स होते ना, ते 5 रुपीजपासून स्टार्ट होते. तर आम्ही सगळे पाहिलं आणि मग नंतर खाल्लं पण. स्कूलमध्ये काही स्टुडंट्सने डान्स परफॉर्मन्स पण ऑर्गनाईज केला होता, तर मग आम्ही तो पाहिला आणि खूप एन्जॉय पण केला. हे बघा किती क्राऊड आहे सगळा डान्स परफॉर्मन्स पाहायसाठी. तिथे एक सिंगर आले होते आणि त्यांनी त्यांचा सॉन्ग परफॉर्म केला.
ले जाए जाने कहाँ हवाएं हवाएं, बेगानी है ये वाणी, हवाएं हवाएं, ले जाए तुझे कहाँ हवाएं हवाएं, बेगानी है ये वाणी, हवाएं हवाएं, ले जाए जाने कहाँ।
सारी छकोरिया काजल की सिहाई से लिखी है तूने जाने. मग अजून काही डान्स परफॉर्मन्सेस झाले. मॅजिक शो पण झाला होता, पपेट शो पण झाला होता, पण मी तो शूट नाही केला. आता इथं खूप अंधार झालेला होता, रात्र झाली होती ऑलमोस्ट, म्हणून आम्ही अजून खाल्लं आणि मग नंतर आम्ही डान्स केला. आमच्या काही स्कूलमधल्या स्टुडंट्सने त्यांचे स्किल परफॉर्म केले.
इथं सॉन्ग लावल्यानंतर आम्ही सगळ्यांनी खूप मस्ती केली आणि खूप डान्स केला.
அப்படி போடு போடு போடு, அஸ்தி போடு கண்ணாலே, இப்படி போடு போடு போடு, போடு கையாலே.
हे बघा, हा किती क्यूट बेबी आहे. हा पण तिथे डान्स करत होता. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि आमचं क्रिसमस कार्निवल पण आवडलं असेल. जर आवडलं आहे तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बाय.